श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या दिनांक आहे सत्तावीस नोव्हेंबर आणि वार आहे गुरुवार. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे, त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. तर मार्गशीर्ष महिना हा संपूर्णच माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या दिवशी माता लक्ष्मीची पूजा उपासना करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा तितक्याच पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये सकारात्मक लहरी खूप अधिक प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतात. हा महिना भगवान कृष्णांना समर्पित आहे. हा महिना माता लक्ष्मीचे व्रत देखील या महिन्यातील गुरुवारी केले जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील चार गुरुवार साजरे केले जाणार आहेत. तर कधीकधी या महिन्यामध्ये पाच गुरुवार येतात, परंतु यावर्षी चार गुरुवार आलेले आहेत. चारही गुरुवार आपल्याला माता लक्ष्मीचं व्रत करायचं आहे आणि पूजा अपास उपासना करून काही उपाय देखील या दिवशी आपल्याला करायचे आहेत. या महिन्यात सुवासीन स्त्री मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असते आणि त्याचबरोबर श्रद्धेने पूजा उपासना करत असते. तर आपल्याला व्रत वैकल्य तर करायचीच आहेत, पूजा आराधना सेवा करायच्याच आहेत, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उद्या मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी उतरवून टाकायची आहे. जर आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी मुलांवरून ही एक वस्तू उतरवून जर टाकली तर मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होऊन मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये खूप प्रगती होते. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असतं. आपल्या मुलाने खूप चांगला अभ्यास करावा, त्याची खूप प्रगती व्हावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. त्याच्या आयुष्यामध्ये कोणतेही दुःख, संकट, अडचणी येऊ नये, त्याची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी असं आई वडिलांना वाटत असतं. बऱ्याच वेळा काय होतं की मुलं खूप अभ्यास करतात, परंतु ऐन परीक्षेच्या टायमाला त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मग त्या मुलं खूप उच्च प्र पदवी धारण केलेली आहेत, परंतु त्यांना योग्य ती नोकरी प्राप्त होत नाही, योग्य तो मोबदला त्यांना मिळत नाही. तसेच मुलं कधीकधी हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, ऐकत नाही. बऱ्याच वेळा असं आपल्याला जाणवलं असेल की आपली मुलं ही आपलं ऐकत नाही, नेहमी मोबाईलमध्ये आणि टी व्हीमध्येच ते लक्ष असतं त्यांचं आणि ते बाकीच्या अभ्यासामध्ये किंवा जे काही त्यांना यश संपादन करायचं आहे त्यामध्ये ते पाहत नाही. त्यांचं लक्ष फक्त मोबाईलमध्येच असतं. आणि पहा, हल्लीच्या युगामध्ये मुलांना मोबाईलशिवाय जमतसुद्धा नाही. बऱ्याच वेळा पाहिलं असेल आपण की मुलं हे मोबाईल घेऊनच जेवण करतात, मोबाईल घेऊनच सर्व काही गोष्टी करतात, ते अभ्यासाकडे लक्ष देत नाही किंवा ते आपल्या करिअरकडे लक्ष देत नाही. अशा बऱ्याच समस्या आपल्या घरामध्ये प्रत्येकालाच जाणवत असतात. प्रत्येक आईवडिलांना विचार येतो की आपले मुलं हे पुढं जाऊन काय करतील की नाही. तर पहा, कधी कधी काय होतं की आपल्या मुलांना नजर नजर दोष देखील लागला जातो. कधी आपण पाहिलं असेल की आपली मुलं पहिल्यांदा चांगला अभ्यास करायची आणि नंतर त्यांचं अभ्यासामध्ये लक्षच लागत नाही किंवा ते अभ्यास करणं त्यांनी सोडून दिलेलं आहे, ते हट्टीपणा चिडचिडेपणा करायला लागलेले आहेत. अशा वेळेस मुलांना नजर दोष लागलेला असतो. अशा वेळेस घरातल्यांची सुद्धा नजर मुलांना लागली जाते, बाहेरच्यांचीच लागते असं अजिबात नाही. बाहेरच्यांची तर लागतेच, परंतु आपल्या घरामध्ये सुद्धा काही वेळेस मुलं अशी ॲक्टिव्हिटी करतात जेणेकरून आपली नजर देखील मुलांना लागली जाते. अगदी आईवडिलांची नजर देखील मुलांना लागली जाते आणि म्हणूनच मुलांना दोष, अडचणी, संकट यायला सुरुवात होते. मुलं अभ्यास करणं सोडून देतात, मुलांची प्रगती कुठेतरी थांबली जाते. यामुळे पहा, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांचं नजर दोष दूर होण्यासाठी ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला मुलांवरून उद्या संध्याकाळी उतरवून टाकायची आहे. तर मुलं किंवा मुली या दोघांसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला जर तुमची मुलं घराच्या बाहेर राहायला असतील, म्हणजे हॉस्टेलला इकडे तिकडे असतील, ते तेव्हा कसा करायचा आहे ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी अगदी पाच वाजल्यापासून ते रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. परंतु जर तुम्हाला पाच ते सात या वेळेमध्ये जर हा उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही ह्या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ह्या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते आणि ही जी वेळ आहे तर ती सकारात्मक लहरी या वेळेमध्ये जास्त प्रमाणात घरामध्ये पसरत असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये हा उपाय केला त्याचं पटकन फळ आपल्याला प्राप्त होते. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर मग तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत पाच वाजल्यापासून संध्याकाळी हा उपाय करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे की मुलांना पूर्व पश्चिम खाली तरी आसन टाकून बसवायचं आहे. तर तुम्हाला मी काही साहित्य सांगणार आहे, तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा मग एका पेपरमध्ये घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला मिरच्या लागणार आहेत. लाल सुकलेल्या देठासकट मिरच्या ज्या असतात तर त्या आपल्याला पाच घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर एक छोटासा तुरटीचा खडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घ्यायची आहे पिवळी मोहरी किंवा मग काळी मोहरी असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. काळी किंवा पिवळी या दोन्हीपैकी जी मोहरी असेल ती तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच अखंड लवंग घ्यायच्या आहेत, फुलं असणाऱ्या अखंडच घ्यायच्या आहेत, तुटल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही.
आता तुम्हाला हे सर्व साहित्य हातामध्ये घ्यायचं आहे. पेपरमध्ये तुम्हाला ते पेपर हातामध्ये घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की मुलांना खाली बसवायचं आहे आणि खाली बसवल्या पूर्व पश्चिम त्यांना बसवायचं आहे. मुलांच्या डोक्यावरून जसा घड्याळाचा काटा गोलाकार पद्धतीने फिरतो, घड्याळाचा काटा गोल क्लॉकवाईज फिरतो, पण आपल्याला उलट्या दिशेने म्हणजेच घुडा घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरवत सात वेळा मुलांवरून उतरवायचं आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना ज्यांची कुणाची नजर लागलेली असेल, आल्याची गेल्याची, घरातल्यांची बाहेर त्यांची कुणाचीही नजर ज्याला लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असा मनात भाव आपल्याला ठेवायचा आहे. आणि ही जी नजर आहे तर ती मुलांची तुम्हाला अशा पद्धतीने उतरवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या वस्तू तुम्हाला घेऊन जायच्या आहेत घराच्या बाहेर. घराच्या बाहेर तुम्हाला त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला पाच कापराच्या वड्या टाकून ते प्रज्वलित करून त्या जाळून द्यायच्या आहेत. जर तुमच्या घरी चूल असेल तर त्या चुलीमध्ये तुम्ही टाकू शकता, नसेल चूल तर तुम्ही अशा पद्धतीने पाच कापराच्या वड्या घेऊन त्या जाळून टाकायच्या आहेत. जाळत असताना सुद्धा मनामध्ये भाव हा आपल्याला आपल्या मुलांची नजर निघून गेलेली आहे, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली आहे असा सकारात्मक भाव मनामध्ये ठेवायचा आहे. तर तुम्हाला ह्या वस्तू जाळणं शक्य नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर जिथे कुणाचं पाय पडणार नाही, कुणी येत जात नाही अशा ठिकाणी तुम्ही हे टाकून देऊ शकता. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला चार दिशेला ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने. जर ते शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मुलांचा फोटो प्रत्येकाच्या घरात असतोच, त्या फोटोवरून तुम्हाला ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत किंवा मुलांना व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा तुम्ही ह्या वस्तू उतरवू शकता आणि सांगितल्या पद्धतीने तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.